मत हेच आहे की महाविकास आघाडीला झालं असतं, पण महत्वाचं म्हणजे काही भागांमध्ये ते फिरले, पण इतर वेळी ते त्यांनी काहीही वक्तव्य केलेलं नाहीये. त्यांनी जी शांतता राखली आणि मतदान आपल्या पद्धतीनं होऊ दिलं त्याचा सुद्धा नक्कीच हा परिणाम आहे. त्यामुळे कुठंतरी जरांगेंनी सुद्धा लोकशाहीची जी पद्धत आहे त्यात हस्तक्षेप केला नाही, स्वतः उमेदवार उतरवणार नाही असं म्हटल्यानंतर, आणि मला वाटतं त्याचा फायदा लोकांनी त्यांना जे योग्य वाटलं, जे हवे होते त्यांना मतदान केलं आणि तो फायदा भाजपाला झाला.
अर्थात रवी राणांची प्रतिक्रिया येते, आपण ती पाहूया.
विजय झालेला आहे आणि मोठी चपकार हे बच्चू कडूला खऱ्या अर्थानं जे नेते माझ्या विरोधात माझ्या मतदारसंघात उतरले होते, ज्यांनी लोकसभेचा पराभव श्रूटपणाने, अहंकाराने नवनीत राणाचा पराभव केला, त्याचा
त्यांनी ते दाखवून दिलेलं आहे. त्यांच्यामुळे सगळ्या माझ्या बारामतीच्या सर्व मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानते.
वहिनी, तुम्ही खूप साधे आहात, पण जल्लोष कसं होणार?
जल्लोष चालू आहे इकडे. मी आजींना भेटायला आले होते. त्यांचे आशीर्वाद सगळ्यात महत्वाचे आहेत माझ्यासाठी आणि म्हणून मी पुण्याला होते, पुण्यावरून इथे आले आणि आजींना भेटले. आता जल्लोष बारामतीमध्ये सुरू आहे. Thank you.
वहिनी, हिंदी वहिनी का?
तर या घडीची मोठी अपडेट, वरळीमध्ये आदित्य ठाकरे पिछाडीवर गेले आहेत. 597 मतांनी पिछाडीवर गेलेले आहेत. आदित्य ठाकरे पिछाडीवर आहेत, मिलिंद देवरा तिकडे आघाडीवर आहेत. सध्याची अपडेट, मिलिंद देवरा आघाडीवर, आदित्य ठाकरे पिछाडीवर, तिसऱ्या क्रमांकावर आहेत संदीप देशपांडे. तिकडे वरळीमधली ही मोठी अपडेट येते. तर माहीममध्ये अमित ठाकरे तिसऱ्या स्थानी आहेत, सदा सरवणकर पिछाडीवर आहेत, ठाकरेंचे सावंत तिकडे आघाडीवर आहेत. एक छोटी कमेंट शीतलताईंची आपण घेऊया. शीतलताई, वरळीचा निकाल काय सांगतोय?
वरळीचा निकाल हा खरोखर ज्या पद्धतीने लागतोय, आदित्य ठाकरे पिछाडीवर, म्हणजे आदित्य ठाकरे गेले 5 वर्ष काय काम करत होते आणि वरळीकरांचा जो क्षोभ होता हा तुम्हाला निकालातून दिसतोय. आणि परत एकदा मी सांगते की खरी शिवसेना कोण, आम्हाला तुम्ही गेले इतके वर्ष फक्त गद्दार गद्दार बोलत होतात, पण खरे गद्दार कोण आहेत आणि आमच्यावरचा हा गद्दारीचा जो शिक्का मारला होता हा पूर्ण maharashtra जनतेने पुसून गेलेला आहे. आणि मिलिंद देवराजी.